अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखले जाते. विघ्न म्हणजे कार्यात बाधा येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. ओझर हे गाव कुकडी नदीवर वसलेले आहे. त्याच ठिकाणी हे सुंदर आपल्याला विघ्नहराचे मंदिर पाहायला भेटते. विघ्नहराच्या मंदिराशेजारीच आपल्याला सुंदर असं श्रीराम मंदिर देखील या ठिकाणी बांधले असल्याचे पाहायला भेटते. मंदिराशेजारी आपल्याला भव्य असा हा जलाशय पाहायला भेटतो आणि मंदिर परिसरामध्ये आपली वाहने पार्किंग करण्यासाठी सुंदर अशी पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी केली गेली आहे. मेन रस्त्यामधून मंदिराकडे जाताना आपल्याला ही भव्य दिव्य कमान या ठिकाणी लागते आणि या कमानीमधूनच आपण मंदिराकडे जाण्यासाठी प्रवेश करतो.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अष्टविनायक मधील विघ्नहर गणपती ट्रस्ट ओझर या ठिकाणी. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये विघ्नहर गणपतीचे दर्शन होणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया गणपती मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी.
मंदिरापर्यंत आपण आपल्या गाडीने येऊ शकतो आणि या ठिकाणी आल्यानंतर गाडी पार्किंगसाठी आपल्याला भव्य दिव्य पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर गाडी पार्किंग करायचे कोणतेही टेन्शन आपल्याला राहत नाही, कारण या ठिकाणी भरपूर अशी पार्किंग व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपण बिनधास्त गाडी लावून दर्शनासाठी जाऊ शकतो. मंदिराशेजारीच आपल्याला कुकडी नदीचा भव्य असा हा जलाशयाचा साठा या ठिकाणी पाहायला भेटतो. मंदिराकडे जातानाच आपल्याला अष्टविनायक दर्शनाचा फलक या ठिकाणी लावलेला दिसतो आणि ही आहे मंदिराची मागची बाजू आणि या ठिकाणावरूनच आपल्याला मंदिराचे शिखर आणि कळस हे संपूर्णपणे दिसते आणि कळसाचे दर्शन देखील होते. आणि पुढे आल्यानंतर मंदिराच्या बाहेरील बाजूस आपल्याला एक बाग बनवलेली पाहायला भेटते. या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी काही खेळणे देखील लावलेले आहेत. तर समोर आपण पाहू शकतो की गजाननाचे वाहन असलेले उंदीर मामा यांच्या प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्या हातामध्ये मोदक देखील असल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. गणेश पूजनासाठी लागणाऱ्या ज्या 21 पत्रे असतात त्यांची लागवड या बागेमध्ये आपल्याला केली गेली याचे या ठिकाणी दिसत आहे आणि ती लागवड केल्यानंतर ती झाडं या ठिकाणी तारेचे कंपाऊंड लावून संरक्षित देखील केली गेली आहेत. मंदिराच्या मागील बाजूस आपल्याला भक्तिशक्ती संगमाचा हा एक उत्कृष्ट असा देखावा या ठिकाणी उभारण्यात आलेला दिसतो. मंदिराकडे जाताना पूजा साहित्य तसेच लहान मुलांच्या खेळण्यांची दुकानांची आपल्याला लाईन या ठिकाणी असल्याचे दिसून येते आणि पुढे आल्यानंतर भक्तांसाठी आपल्याला राहण्याची जी व्यवस्था आहे ते म्हणजे भक्तभवन याचे बुकिंग कार्यालय समोर दिसत आहे. भाविकांना या ठिकाणी राहण्यासाठी अतिशय सुसज्ज अशी भक्तनिवास या ठिकाणी उभारलेले आहेत आणि कमी दरामध्ये भाविकांना या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली जाते. गणेश मंदिराकडे जातानाच आपल्याला बाजूला श्रीराम मंदिर हे पाहायला भेटते. अतिशय सुंदर असं हे रामाचे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आले असून या मंदिरामध्ये आपण प्रथमतः दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर गणेशाच्या दर्शनाला जाणार आहोत. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला समोरच सुंदर असं श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्त्या ठेवलेल्या पाहायला भेटतात आणि या ठिकाणी आपण दर्शन घेऊन आता निघालेलो आहोत गणेश मंदिरामध्ये दर्शनासाठी.
विघ्नहर गणपती मंदिराची एक आख्यायिका सांगितली जाते, ती आख्यायिका आपण आता पाहणार आहोत. राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर नावाच्या राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. पण विघ्नासुराने त्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकून येथील सर्वच यज्ञांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्यासाठी गणपतीला विनंती केली. गणपती आणि विघ्नासुराचा या ठिकाणी युद्ध झाले आणि गणपतीने विघ्नासुराला पराभूत केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जेथे माझी पूजा केली जाते तेथे न येण्याच्या अटीवरती सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तांगणे घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव करावे. यामुळे विघ्नासुराची ही विनंती मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नहर नावाने वास्तव्य करू लागला. मंडळींनो, आत्ता आपण दर्शन रांगेने आतमध्ये दर्शनासाठी जाणार आहोत, परंतु मंदिराच्या आतमध्ये आपल्याला कुठलेही व्हिडिओ चित्रीकरण करण्यास परवानगी नसल्याकारणामुळे या ठिकाणी जे विघ्नहराचे लाईव्ह दर्शन आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर या प्रसिद्ध अशा अष्टविनायकमधील गणपतीला आपण एक वेळ अवश्य भेट द्या. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी.